वडोली या ठिकाणी कंपनीमध्ये एम डी पायलोसिस कंपनीच्या बॉयलर मध्ये स्फोट झाल्यानंतर त्या ठिकाणी जे कामगार काम करत होते त्याचे कुटुंबीय त्या ठिकाणी सुद्धा होते त्या स्फोटामध्ये त्यातली वाप जी आहे ते वा, वाप वाप पिसा ही बसून चार लोकांचं आज आज चार लोकांची डेथ झालेले आहे त्या दिवशी त्या दिवशीच काही एक दोन लोकांची डेथ झालेली होती याच्यामध्ये कंपनीच्या मालकाविरुद्ध आणि मॅनेजर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा तपास प्रभारी अधिकारी वाडा हे करत आहेत याच्यामध्ये कंपनीच्या बाबतीमधले परमिशन्स होत्या का इतर सर्व सेफ्टी सेफ्टी प्रिकॉशन्स त्यांनी घेतल्या होत्या की नाही आणि याच्या बाबतीमध्ये स्फोटाचं मुख्य कारण काय या बाबतीमध्ये इन्स्पेक्टर औद्योगिक सुरक्षा यांच्या बाबतीमधला रिपोर्ट घेण्यात येणार आहे आणि इतर सर्व माहितीच्या आधारावर याच्यामध्ये मॅनेजर आणि मालक यांनी कोणकोणत्या कौन प्रिकॉशन्स घेणं अपेक्षित होतं आणि कोणत्या प्रिकॉशन घेतल्या नाहीत याच्या आधारावर हा पुढील तपास केला जाणार आहे त्याचप्रमाणे इतर जे लोक त्यांच्या कंपनी आणि त्यांच्या सुरक्षेसंदर्भात काय पुढील उपाययोजना करण्यात येणार आहे याबाबतीत सुद्धा चौकशी या तपासामध्ये केली जाणार आहे का हा गुन्हा कालच दाखल झालेला आहे त्यामुळे त्या संदर्भात पुढील माहिती घेतली जाईल की त्यामध्ये त्यामध्ये फरार नाही कोणी आरोपी आहेत कालच गुन्हा दाखल झालेला त्या बाबतीत ताब्यात घेतलेला आहे माहिती घेऊन सांगू आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनल ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा